पत्रकार हा समाजाबरोबरच लोकप्रतिनिधींचा आरसा असतो. समाजात घडणाऱ्या विविध घटना पत्रकार सातत्याने समोर आणतो. याचबरोबर लोकप्रतिनिधींचे विविध प्रश्नांकडे लक्ष वेधून घेण्याचे काम सातत्याने करत असतो. या दरम्यान अनेक घटकांशी सामना पत्रकारांना करावा लागतो. मात्र पत्रकारांचे मूलभूत प्रश्न कायम आहेत. पंढरपूर येथील पत्रकारांच्या घरकुलाचा प्रश्न सातत्याने मांडला जात आहे. काही दिवसातच बैठक घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचा विश्वास पत्रकारांना आमदार आवताडे यांनी दिला. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे लोकनियुक्त आमदार समाधानदादा आवताडे यांच्या वतीने पंढरपूर येथील पत्रकार भवन येथे पत्रकारांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. श्री विठ्ठल आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार विलास उत्पात हे होते. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार सिद्धार्थ ढवळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विजयसिंह देशमुख, माजी नगरसेवक सुनील डोंबे, तुकाराम कुरे, विनोद लटके, समाधान गायळ, प्रसाद कळसे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी सर्व पत्रकार बांधवांना दिनाचा व मकर संक्रांतीचा व पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत यथोचित सत्कार केला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी पुढीलप्रमाणे आपले मनोगत व्यक्त केले.
का? तर नक्कीच मी आज या निमित्तानं सांगू इच्छितो की आज जवळजवळ दीड ते दोन हजार कोटीचा निधी पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघासाठी आलेला आहे. अजूनही एक वर्षभर आहे, आठ दहा महिने आहेत, अजूनही माझ्या मते हजार कोटीच्या तर पुढे आपण पार करू. परंतु हा निधी सुद्धा लोकोपयोगी होतोय का याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह आज निर्माण झालं. तर ज्या ज्या ठिकाणी आज तुम्ही सर्व पत्रकार प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत प्रत्येक लोकांच्या पर्यंत तुम्ही पोहोचताय, म्हणजे आम्ही ज्या ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या त्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकताय. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कुठं निकृष्ट वाटत असेल किंवा हे काम असं व्हायला पाहिजे तर तुम्ही नक्कीच त्याचा संपर्क साधा. पहिल्यांदा त्या अधिकाऱ्यांनाही सांगून ठेवा, नाही झालं तर तुम्ही मलाही सांगा, माझ्या कानावरही घाला, कारण माझा चोवीस तास फोन चालू असतोय. हा, कधी उचलला नसेल तर मी परत बी करतो बऱ्याच वेळाला. आता कार्यक्रम चालू आहे, फोनचा कोणाचा आला असेल तर तास दोन तासांनी करतोय मी परत. परंतु आज यामध्ये आपण बघत असताना हा प्रश्न सुद्धा पुढच्या वेळेला निर्माण झाला नाही पाहिजे की हा निधी लोकोपयोगी होतोय का नाही. आज आपण बघतोय ढवळे सर, आमच्या अगोदरची पिढी तुमची, एवढ्या हजार कोटी आता प्रत्येक या ठिकाणी प्रत्येक ग्रामीण भागातले पत्रकार आहेत, माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात सांगायचं, निधी कोटीतच मोजायचा. म्हणजे सर बरोबर आहे का नाही? निधी प्रत्येक गावाला कोटीत आलेला आहे. कोटीमध्ये पुन्हा दोन कोटी असेल, पाच कोटी असेल, दहा कोटी असेल, एक एक गाव वीस कोटी बावीस कोटीपर्यंत निधी गेलेला आहे. मला सांगायचा उद्देश आहे की मागच्या पन्नास वर्षाची जरी बेरीज केली आणि आताची जरी बेरीज केली, त्या माझ्या का माझा कालावधी खूप कमी मिळाला, त्या तीन वर्षाचाच कालावधी होतोय, परंतु तीन वर्षाच्या कालावधीमध्ये या पुढचं Rajkaran म्हणजे ज्या जे प्रश्न या मतदारसंघातले प्रलंबित आहेत, Pandharpur चे असतील, मंगळवेढ्याचे असतील, ते जवळपास सगळे प्रश्न, मग इथला एम I D सीचा असेल, मंगळवेढ्याचा पाण्याचा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात असेल, काही नदीला पाणी सुटत नाही, काही वड्यांना पाणी सुटत नव्हतं, हे असे छोटे मोठे सुद्धा विषय या या निमित्तानं त्याला मान्यता घेऊन हे प्रश्न या तीन वर्षामध्ये सोडवून पुढच्या पाच वर्षामध्ये जे Rajkaran ज्या मुद्द्यावर चाललं, जसं मंगळवेढ्याचं Rajkaran पाण्यावरती चालत गेलं, हा पाण्याचा सुद्धा प्रश्न संपवून पुढचं Rajkaran हे नवीन पद्धतीचं Rajkaran, म्हणजे मागच्या ज्या आमच्या पिढ्या, आपल्या सगळ्यांच्या पिढ्या गेल्या की या हे करून देतो, हे आश्वासन दिलं, पण हे सगळे आश्वासन संपवून ही कामं पूर्ण करून पुढच्या पंचवार्षिकला नक्कीच त्या पुढचा विचार या पुढच्या कालावधीमध्ये राज्यकर्ते असतील किंवा तुम्हाला सगळ्यांनाही या निमित्तानं करायचा आहे. उदाहरणार्थ एम I D C जरी केली तर तिथं जर चांगले उद्योग नाही आले तर मंगळवेढा एम I D C सारखं नक्कीच त्या निमित्तानं होईल. त्या त्या निमित्तानं आता थोडेसे उद्योग मंगळवेढा एम I D सीला कुठं कुठं चिटका लागले, परंतु Pandharpur ची सुद्धा एम I D C होत असताना आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की या एम I D C मध्ये चांगले उद्योग आले पाहिजेत. तशा पद्धतीचं Rajkaran या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला करून आपल्या भागाचा असेल, आपला असेल, हा सगळ्या पद्धतीचा विकास या निमित्तानं आपल्या सर्वांना करायचा आहे. या निमित्तानं सुनील भाऊनी बरंचसं तुळशी वृंदावन असेल किंवा शौचालयाच्या बाबतीत असेल किंवा त्या घाटाच्या बाबतीत तुम्ही बोला, भक्त भाविकाकडून एंट्री घेण्याच्या बाबतीत तुम्ही बोला, तर नक्कीच तुम्ही वेळोवेळी या गोष्टी जर सांगितल्या गेल्या, काय होतंय वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्ही सांगणार, त्याचं इम्प्लिमेंट खाली पर्क्युलेट होईपर्यंत आपण इथले येतं इंजेक्शन बारकी बारकी देऊन ठेवू ना, नाही झालं तर मोठं इंजेक्शन परत देऊ, पण तुम्ही सांगत जावा, संपर्कात राहत जावा. राजाभाऊ सारखं लगेच रागाला येत जाऊ नका. राजाभाऊ तर लगेच राग आहे, लगेच नाही म्हणलं हे असं असं नाही करून चालणार. आपल्याला सगळ्यांना घेऊन चांगल्या पद्धतीनं जरी अधिकारी आपण एखादा अधिकारी जरी बदलला काम करणार आहे कोणाचं? मी मागचा याचा काय इतिहास काढत बसत नाही, किती कामं झाली, किती काय केलं, मस्त राग झाला, अमुक झाला. आपल्याला राग होऊ काय होऊ, काम होण्याशी मतलब. मी कोणावरती टीका टिप्पणी कोणा नादाला लागतो का? नाही. आपलं काम भलं, आपली लोक भली, लोकांचं का लोकांचं प्रतिनिधित्व लोकांनी आपल्याला करण्याची संधी दिली आहे, त्याचं सोनं केलं पाहिजे, त्यासाठी काम केलं. एवढं माझं माझं टार्गेट मी करत राहतो. टीका टिप्पणी जरी एखादं कोणी जरी बा-, काय बातमी जरी छापली तरी बाबा त्यांना मी हात जोडतो. ह्याचं कारण का की आपल्याला माहित आहे आज ठीक आहे आपण चुकलो तरी केलं असं, यापुढे ही चूक होऊ द्यायची नाही आणि चांगल्या पद्धतीनं अजून सुद्धा हे तुम्ही म्हणजे आरसा आहे आम्हाला. आमचा केस कुठं आला असेल, कुठं डाग पडला असेल, ते दाखवताय तुम्ही. ते यामध्ये आम्ही सुद्धा जास्त रागाला येणार नाही, परंतु काही चुका म्हणजे आता जसं मंदिराच्या बाबतीत झालं, आपल्या भागाची किंवा आपल्या गावाची कुठं बदनामी होईल अशा पद्धतीचं कुठं आपल्याला होता कामा नये, या गोष्टीचं आपण हे केलं पाहिजे. एवढ्या तळमळीनं मंदिर दर्शनाच्या बाबतीत सांगताय, मला कायम सांगत जात आहे की पत्रकारातलाच एक कोणतर मला आता सदस्य म्हणून तिथं शिफारस करावं लागते का काय असं वाटायला लागलं. म्हणजे माझी किरकिर एकदा जाईल. पण या निमित्तानं कारण तुम्हाला तुम्ही प्रत्येक गोष्ट तुमच्यात कोणीतर फाईट केलेली आहे, सगळ्याला होणार नाही पण एखादा कोणतर जाईल असं दिसतंय. बघू, आपण प्रयत्न करू. आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम आहे, पण आपण सगळ्यांनी बोलल्यामुळं जरा थोडंसं बोलावं लागलं, कारण भाषण बिषण करायचा माझा जास्त स्वभाव बी नाही आहे. परंतु आज एवढं आपण काम करता, आपल्या सगळ्यांचा सन्मान सहा तारखेला करायचा होता, पण नियोजित कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये थोडंसं मुंबईच्या दौरे हे जरा आता सध्या वाढलेत, कारण शेवटच्या टप्प्यात बरीचशी कामं आलेत. अधिवेशनाच्या अगोदर काही निधी आपल्याला मतदारसंघासाठी सुद्धा घेता यायला पाहिजे, तर यासाठी आपलाही सन्मान आज या निमित्तानं व्हावा, कारण आपण या समाजाला एक आरसा देण्याचं काम आम्हा सगळ्यांना करता, तर आपलाही सन्मान या समाजामध्ये हो, यासाठी आज हा सन्मान सोहळा ठेवलेला आहे. आपणा सर्वांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आजच्या या मकर संक्रांतीच्या निमित्तानं सुद्धा आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना त्या ठिकाणी श्रीकांत साबळे साहेबांचं एक संघर्ष यात्री हे पुस्तक हे आज भेट देतोय. पत्रकारांचे ज्या व्यथा आहेत, ज्या व्यथा खरं म्हणजे मी आता काही नावं सांगणार नाही त्या पत्रकारांची, परंतु दहा दहा वीस वीस वर्ष झालं पत्रकारिता करतात, परंतु काही जणांना जमलं नसेल किंवा काही जणांना त्या गोष्टीचं कुठं जर कमी पडले असतील किंवा कोणी जर पाय ओढला असेल, काय असेल ते असेल, पण आज झालेल्या गोष्टी आहेत त्या. वीस वीस वर्ष झालं काम करून सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपल्याला कामाचं फळ मिळालं पाहिजे, त्या सगळ्या गोष्टीतून आज आपण बघतोय. सगळ्यात महत्वाचा घराचा विषय आहे. पन्नास एक घर तुम्ही सांगताय, पण जे पत्रकारात नाहीत, आज तुमचं सगळ्या बातम्या बितम्या तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या दोन मिनिटात बंद करणारा माणूस म्हणजे राजाभाऊ. पण आज त्या माणसावर सुद्धा आणि पत्रकारितामध्ये तुम्ही गणलं जात नाही. लिहायला राजाभाऊला किती येते काय मला माहित नाही अजून, पण दाखवायचं म्हणल्यावर कामच. तर अशाही लोकांचा, अशाही या यामध्ये तुम्हाला सपोर्टिंग जे सगळे लोक आहेत या लोकांचा सुद्धा यामध्ये विचार झाला पाहिजे. गृहनिर्माणच्या याच्यामध्ये अभिराजजी, आपण, मला वाटतं सचिनराव, सगळ्यांनी मिळून आम्ही चर्चा केली होती की काय तर कमी दराने मिळाले पाहिजे. पण आपण तो पंतप्रधान आवास योजनेचं बघितलं, पण त्याच्यात बरंच लांबच लांबच चाललंय, ते कोर्ट कचेऱ्या बरंचही आहे. परंतु आपल्याला बसायचं आहे आता या दोन चार दिवसात. तर ज्या ज्या तुम्हाला जिथं जिथं शक्यता वाटते त्या एखादं काम चौकटीत बसत जरी नसलं तर चौकटीत कसं बसवायचं ते मी बसवतो, तुम्ही फक्त त्याचा फॉलोअप घ्या. कारण आज तुमच्यापाशी एक मोठा गडी आलाय आता, हे आमदार म्हणत नाही मी, कामाचा गडी. तर मी आज काम करत असताना मी आज सांगतोय की माझा कमीत कमी बारा तासाचा दिवस आहे, कमीत कमी. आज काहीच काम केलं नाही म्हणलं की बारा तास, मला कंटाळा येतो बारा तास झाले झाल्यावर म्हणजे थांबलं तर. तर बारा तास, चौदा तास, सोळा सोळा तास मी काम करतो. तर माझ्याकडून काम कसं करून घ्यायचं, सुनील भाऊ तुमच्याकडे मी जरा कला आहे, जरा तुम्ही करून घ्या, मी तर घेतोयच घेतोय, पण तुम्ही पण माझ्याकडून करून घ्या. पण जिथं जिथं आपल्याला कमी पडल, गृहनिर्माण असेल किंवा वैयक्तिक काही अडचणी असतील त्या सुद्धा, म्हणजे सगळ्याच गोष्टी काय.